गवरामाई एवढी आई बाप या सेताना आई बाप या
असता गवर माई एवढी वव आई बापया असताना आई बापया
असा बाजा एवढा तू गंगा सागर नेसताना गंगा सागर.
असा बाजाया एवढा उतू गंगा सागर नेसताना गंगा सागर.
आणि ही गवरामाई एवढी आई बापाच्या आणि हुजूर आय बापाच्या.
गवर माई एवढी वव आई बापाच्या उजुई रे आई बापाच्या.
या ग पैठणी साडी चावेन माता घाले त्या पदुईर माता घाले त्या.
याग पैठणी साडी चावे माता घालत्या पदई रे माता घालत्या.
त्या गण्यान तीन वरमाई वळकुईनाया गोत म्हणत वळकुईनाया.
वदरात या गेले ती वरमाई वळकुईनाया वरणाला वळकुईनाया.
या गण्यानंत इन बाळ बोल चला दाव तू बिराडात चला दाव तू.
या गण्यने बाळ बोले चला धाव तू बिराडात चला धाव तू.
अग या गण्यानंती वरमाई वळकुईनाया गोता मंदी वळकुईनाया.
या गण्यने ती वरमाई वळकुईनाया गोतामध्ये ओळखुईनाया.
ओळखुईनायान गोता मंदी व चुडा सोन्याचा बाई व चुडा सोन्याचा बाई व हाता मंदी आता बाई मंदी हाता मंदी आता बाई मंदी.
आता आता ओळखुईनाया गोतामध्ये चुडा सोन्याचा बायवा चुडा सोन्याचा बायवा हातामध्ये हाताबाई मध्ये हातामध्ये हाताबाई मध्ये.
इगवर माबी इची साडी गण दडी लोळत्या बाई व दडी लोळत्या बाई व पिवयाळी पिवा बाई याळी पिवयाळी पिवा बाई याळी.
या गवर मामीची साडी वे दाडी डोळ्या बायवा दाडी डोळ्या बायवा पिवळे याळी पिवा बाई याळी पिवळे याळी पिवा बाई याळी.
सया तुम्हाला सांगू किती वन माझी वर माई बाई व माझी वर माई बाई व कवयाळी कवा बाई याळी कवयाळी कवा बाई याळी.
साया तुम्हाला सांगू किती वे माझी वरमाई बायवा माझी वरमाई बायवा कवयाळी कवबाई याळी कवयाळी कवबाई याळी.
रमाईच्या या साडीचा वन तेजा पदूर बाई व तेजा पदूर बाई व सारे एक सार बाई एक सारे एक सार बाई एक.
वरमाईच्या साडीचा वे तेजा पदूर बायवा तेजा पदूर बायवा सारे का सार बाई का सारे का सार बाई का.
सुन साळाईन बोलती यावे बाप लेकाची पार वेन बाप लेकाची.
सुन सरया बोलती यावे बाप लेकाची पारई कवे बाप लेकाची.
वरमाईच्या गेन साडीचा वन दोन्ही पदार आणि कांगुन्याचे वे दोन्ही पदार.
वरमाईच्या या साडीचा वे दोन्ही पदार कंगुऱ्याच वय दोन्ही पदार.
सुन साळाईन बोलती अवे चाटी मैतर माईन चवन चाटी मैतर.
सुन साराई बोलती यावय साठी मैतर माईनच वय साठी मैतर.
अग तिच्या वशान बंद वाच गे चाटी मैतर माईन चव चाटी मैतर.
तिच्या हवशा बंधवाच साठी मैतर साईनच साठी मैतर.
वरमाईच्या घेन साडीच घेन दोन्ही पदार गंगनी काठी वन दोन्ही पदार.
वरमाईच्या या साडीच वय दोन्ही पदार गगनी काठी वय दोन्ही पदार.
अग दोन्ही पदार न गंगनी काठी व मोरे सावकर आणि माग चाटी वन मोरे सावकर.
दोन्ही पदारे गगनी काठी वय मोर सावकर माग साठी वय मोर सावकर.
अग सुन साळाईन बोलती यावन मोरे सावकर माग चाटी वन मोरे सावकर.
सुन साळया बोलती यावय मोर सावकर माग साठी वय मोर सावकर.
वरमाईच्या घेन साडीच्या घेन तेजा पदूर अग लई माऊ घेन तेजा पदूर.
वरमाईच्या या साडीचा वय त्याचा पदूर लई माऊ त्याचा पदूर.
अग तेजा पदूर लई माऊ लई माऊ अग भया तिजी या बोलती या बोलती आय.
त्याचा पदूर लई माऊ लई माऊ बया तिची या बोलती या बोलती आय.
अग कसला हाई आमेला दाऊ मला जाऊन कसला हाई आमेला दाऊ मला जाऊन.
कसला आई मला दाव मला दावय कसला आई मला दाव मला दावय.
वरमाईच्या या साडीचा वईच्या या साडीचा वा अग त्याचा पदर लई जडव संत सखूबाई व त्याचा पदूर लई जडव संत सखूबाई व.
वरमाईच्या साडी चावाईच्या साडी चावा त्याचा पदुरालाही जडव संत सखूबाई वा. त्याचा पदुरालाही जडव संत सखूबाई वा.
अग बया तिजी या बोलती याव, तिजी या बोलती याव, शब्द टाकला वगडव संत सखूबाई व. शब्द टाकला वगडव संत सखूबाई व.
बया तिची या बोलती याव, तिची या बोलती याव, शब्द टाकला वगडव संत सखूबाई वा. शब्द टाकला वगडव संत सखूबाई वा.
वरमाईच्या या साडीला व अग मुंबईला या करा पण कराव पण, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. आणि म्हणी डोऱ्या बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
वरमाईच्या या साडीचा व आणि मुंबईला या घरा पण करावा पण, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरे बिंद्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
अग सोना साळाई बोलती आव, माझा येणार डौलदार डौलदार, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोऱ्या बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
सुनसाळाई बोलतिया माझा यार डौलदार, हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
वरमाईच्या या साडीचा व अग अशी पुण्याला करा तार कराव तार, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरा दिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
वरमाईच्या ग साडीचा या ग पुण्याला करत रे, हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
सोन साळाई बोलती अव, माझा येणार शिलदार शिलवदार, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरा दिल्याचा साजन तुझ्या गळ्यात घाल ग.
जुना साळाई बोलतिया माझा येणार शिलदार, हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
अग माझा येणार शिलदार, माझा येणार शिलदार शिलवदार, जरा हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरा दिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
माझा येणार शिलदार, माझा येणार शिलदार, हळूच चाल ग हसत बोल ग जाईल तोल ग. मनी डोरे बिल्याचा साज तुझ्या गळ्यात घाल ग.
येगन्यानती वर माई अगदी राजावाच्या पडई पाया युवाई राजा, सवता लावला बेंड बाजा वाड्याला माझ्या.
या गण्या वर माई दिराभायाच्या पडी पाया वाई राजा, सौता लावला बेड बाजा वाड्याला माझ्या.
अगदी राजावाच्या पडी पाया अहो चला म्हणती पाणी नाया युवाई राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला माझ्या.
पाया दिराबायाच्या पडी पाया चला म्हणती नाया नाया वाई राजा, सौता लावला बेड बाजा वाड्याला माझ्या.
अग यगन्यानती वर माई अग भाऊ बंदाचे धरती आत युवाई राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला माझ्या.
या गण्या वर माई दिराबायाचा धरती हात वाई राजा, सौता लावला बेड माझ्या वाड्याला माझ्या.
अग भाऊ बंदाचे धरती हात, अव चला म्हणती मांडवात युवाई राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला माझ्या.
भाऊ बंधाच धरती हात, चला म्हणत्या मांडवात युवाई राजा, सौतला वला बेड माझ्या वाड्याला माझ्या.
अग या गण्यनती वर माई, अग नंदा जावाचे धरती हात युवाई राजा, सवता लावला भेंड बाजा वाड्याला माझ्या.
या गण्यनती वरे माई, नंदा जावाचे धरती हात युवाई राजा, लावला बेड बाजा वाड्याला माझ्या.
अग सुन साळाई बोलतिया, अवाला का सार मांडवात युवाई राजा, सवता लावला भेंड वाजा वाड्याला माझ्या.
सोन साळाई बोलाई द्या, चला म्हणत्या मांडवात युवाई राजा, सौतला वला बेड बाजा वाड्याला माझ्या.
थांब.